दशक नववा, समास पाचवा, अनुमान निरसन. श्रीराम. पिंडासारखी ब्रह्मांड रचना नये आमुच्या अनुमाना, प्रचित पाहता नाना मते भांबावती श्रीराम. जे पिंडी तेची ब्रह्मांडी ऐसी बोलावयाची प्रौढी, हे वचन घडी ने घडी तत्वज्ञ बोलती श्रीराम. पिंड ब्रह्मांड एक रहाटी ऐसी लोकांची लोकधाटी, परिप्रत्ययाचे परिपाटी तगो न सके श्रीराम. स्थूळ सूक्ष्म कारण महाकारण हे चारी पिंडीचे देह जाण, विराट हिरण्य अव्याकृत मूळ प्रकृती हे खूण ब्रह्मांडीची श्रीराम. हे शास्त्रधाटी जाणावी परी प्रचित कैसी आणावी, प्रचित पाहता गथा गोवी होत आहे श्रीराम. पिंडी आहे अंतःकरण तरी ब्रह्मांडी विष्णू जाण, पिंडी बोलिजे ते मन तरी ब्रह्मांडी चंद्रमा श्रीराम. पिंडी बुद्धी ऐसे बोलिजे तरी ब्रह्मांडी ब्रह्मा ऐसे जाणिजे, पिंडी चित्त ब्रह्मांडी ओळखीजे नारायणू श्रीराम. पिंडी बोलिजे अहंकार ब्रह्मांडी रुद्र हा निर्धार, ऐसा बोलिला विचार शास्त्रांतरी श्रीराम. तरी कोण विष्णूचे अंतःकरण चंद्राचे कैसे मन, ब्रह्मयाचे बुद्धी लक्षण मज निरोपावे श्रीराम. नारायणाचे कैसे चित्त रुद्र अहंकाराचा हेत, हा विचार पाहोन नेमस्त मज निरोपावा श्रीराम. प्रचित निश्चयापुढे अनुमान जैसे सिंहापुढे आले स्वान, खऱ्यापुढे खोटे प्रमाण होईल कैसे श्रीराम. परी यास पारखी पाहिजे पारखीने निश्चय लाहिजे, परीक्षा नसता राहिजे अनुमान संशयी श्रीराम. विष्णू चंद्र आणि ब्रह्मा नारायण आणि रुद्रनामा, या पाचांची अंतःकरण पंचके आम्हा स्वामी निरोपावी श्रीराम. येथे प्रचित हे प्रमाण न लगे शास्त्राचा अनुमान, अथवा शास्त्री तरी पाहोन प्रत्यय आणावा श्रीराम. प्रचिती वीण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, तोंड पसरून जैसे सुणे रडोन गेले श्रीराम. तेथे काये हो ऐकावे आणि काये शोधून पहावे, जेथे प्रत्ययाचा नावे शून्याकार श्रीराम. अवघे आंधळेची मिळाले तेथे डोळसाचे काय चाले, अनुभवाचे नेत्र गेले तेथे अंधकार श्रीराम. नाही दुग्ध नाही पाणी केली विष्ठेची सारणी, तेथे निवडायाचे धनी ते एक डोमकावळे श्रीराम. आपुले इच्छेने बोलिले पिंडा ऐसे ब्रह्मांड कल्पिले, परी ते प्रचितीस आले कोण्या प्रकारे श्रीराम.
म्हणून हा अवघाच अनुमान, अवघे कल्पनेचे रान, भली न घ्यावे आडरान, तस्करी घ्यावे श्रीराम. कल्पून निर्मिले मंत्र, देव ते कल्पना मात्र, देव नाही स्वतंत्र, मंत्राधीन श्रीराम. येथे न बोलता जाणावे, बोलणे विवेका आणावे, आंधळे पावली ओळखावे, विचक्षणे श्रीराम. जयास जैसे भासले, तेणे तैसे कवित्व केले, परी हे पाहिजे निवडिले, प्रचितीने श्रीराम. ब्रह्म्याने सकळ निर्मिले, ब्रह्म्यास कोणे निर्माण केले, विष्णूने विश्व पाळिले, विष्णूस पाळिता कवणू श्रीराम. रुद्र विश्व संहार करता, परी कोण रुद्रास संहारिता, कोण काळाचा नियंता, कळला पाहिजे श्रीराम. याचा कळेना विचार, तो अवघा अंधकार, म्हणून या सारासार विचार करणे श्रीराम. ब्रह्मांड स्वभावेची झाले, परंतु हे पिंडाकार कल्पिले, कल्पिले परी प्रत्यया आले, नाही कदा श्रीराम. पाहता ब्रह्मांडाची प्रचिती, कित्येक संशय उठती, हे काल्पनिक श्रोती, नेमस्त जाणावे श्रीराम. पिंडासारखी ब्रह्मांड रचना, कोण आणितो अनुमाना, ब्रह्मांडी पदार्थ नाना, ते पिंडी कैचे श्रीराम. औटकोटी भूतावळी, औटकोटी तीर्थावळी, औटकोटी मंत्रावळी, पिंडी कोठे श्रीराम. तेहतीस कोटी सुरवर, अठ्ठ्यासी सहस्त्र ऋषेश्वर, नवकोटी कात्यायणीचा विचार, पिंडी कोठे श्रीराम. चामुंडा छप्पन्न कोटी, कित्येक जीव कोट्यानुकोटी, चौऱ्याऐंशी लक्ष योनींची दाटी, पिंडी कोठे श्रीराम. ब्रह्मांडी पदार्थ निर्माण झाले, पृथकाकारे वेगळ आले, तेही तितुके निरोपिले, पाहिजेत पिंडी श्रीराम. जितुक्या औषधी तितुकी फळे, नाना प्रकारी रसाळे, नाना बीजे धान्ये सकळे, पिंडी निरोपावी श्रीराम. हे सांगता पुरवेना, तरी उगेची बोलावेना, बोलिले न येता अनुमाना, लाजीरवाणे श्रीराम. तरी हे निरोपिले न वचे, फुकट बोलता काय वेचे, या कारणे अनुमानाचे कार्य नाही श्रीराम. पाच भूते ते ब्रह्मांडी, आणि पाचची वर्तती पिंडी, याची पहावी रोकडी, प्रचित आता श्रीराम. पाचा भूतांचे ब्रह्मांड, आणि पंचभूतिक हे पिंड, या वेगळे ते उदंड, अनुमान ज्ञान श्रीराम. जितुके अनुमानाचे बोलणे, तितुके वमन प्राये त्यागणे, निश्चयात्मक तेची बोलणे, प्रत्ययाचे श्रीराम. जेची पिंडी तेची ब्रह्मांडी, प्रचित नाही की रोकडी, पंचभूतांची तातडी, दोहीकडे श्रीराम. म्हणून देहींचे थानमान, हा तो अवघाची अनुमान, आता एक समाधान, मुख्य ते कैसे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अनुमान निरसन नाम समास पाचवा समाप्त.
दशक नववा, समास पाचवा, अनुमाननिर्शन. श्रीराम. श्रोते येथे विचारत आहेत की पिंडासारखीच ब्रह्मांडाची रचना आहे असे सर्व सांगतात. ते आमच्या तर्काला पटत नाही. त्याची प्रचिती पाहावी म्हटले तर अनेक मतांचा गोंधळ दिसून येतो. जे पिंडी तेची ब्रह्मांडी अशी बोलण्याची एक पद्धत पडली आहे. तत्वचिंतकही हे वाक्य वारंवार बोलतात. पिंड ब्रह्मांड यांचे व्यवहार एकसारखेच असतात असे बोलण्याची लोकांची एक रीत झाली आहे. पण हे म्हणणे प्रत्ययापुढे टिकत नाही. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण हे चार पिंडाचे देह आहेत असे जाण व विराट, हिरण्य, अव्याकृत आणि मूळ प्रकृती हे ब्रह्मांडाचे चार देह आहेत. शास्त्रामध्ये या प्रकारचे वर्णन आहे हे खरे, पण ह्याची प्रचिती कशी घ्यावी? प्रचिती घेण्याचा प्रयत्न केला की सर्व गोंधळ होतो. वक्ता म्हणतो की पिंडात अंतःकरण असते तसा ब्रह्मांडात विष्णू जाणावा. पिंडात मन म्हणतात तर ब्रह्मांडात चंद्रमा आहे. पिंडात जशी बुद्धी तसा ब्रह्मांडात ब्रह्मा जाणावा. पिंडात चित्त तसा ब्रह्मांडात नारायण आहे. पिंडात अहंकार तोच ब्रह्मांडात रुद्र हे निर्धारपूर्वक शास्त्रामध्ये सांगितले आहे. यावर परत श्रोता विचारत आहे की विष्णू म्हणजे अंतःकरण कसे, चंद्र म्हणजे मन कसे आणि ब्रह्मदेवाला बुद्धी का म्हणतात ते मला सांगावे. चित्त म्हणजे नारायण कसा आणि रुद्राला अहंकार म्हणण्यात काय हेतू आहे या संबंधी सर्व विचार मला सांगावा. अनुभवाच्या निश्चयापुढे अनुमान म्हणजे सिंहापुढे कुत्रे यावे तसे आहे. खऱ्यापुढे खोटे कसे टिकून राहील? पण हा निवाडा परीक्षावंत व्यक्तीशिवाय होऊ शकत नाही. जो पारखी असतो तोच ठामपणे सांगू शकतो. ज्याला परीक्षा करता येत नाही तो अनुमान करीत संशयग्रस्त होऊन राहतो. विष्णू, चंद्र, ब्रह्मा, नारायण आणि रुद्र यांना ब्रह्मांडाचे अंतःकरण पंचक का म्हणतात ते हे स्वामी तुम्ही आम्हाला समजावून द्यावे. वक्ता यावर म्हणतो की या जगात अनुभव हाच प्रमाण मानला पाहिजे. शास्त्रांच्या अनुमानाला काही अर्थ नाही अथवा शास्त्रग्रंथात जरी पाहण्यात आले तरी तसा अनुभव येणे आवश्यक आहे. प्रत्यक्ष अनुभवा वाचून जे सांगितले जाते ते सर्व कंटाळवाणे वाटते. एखादे कुत्रे तोंड पसरून रडू लागते ते जसे ऐकवत नाही तशी स्थिती होते. जेथे प्रत्ययाच्या अनुभवाच्या नावाने शून्याकार असतो तेथे काय ऐकायचे आणि शोधून तरी काय पाहायचे? जेथे सर्व आंधळेच जमलेले असतात तेथे डोळसाचे काय चालणार? अनुभवाचे नेत्र नसले की सर्वत्र अंधकारच भासणार. जेथे दूध व पाणी एकत्र केलेले असते तेथे पाण्याचा त्याग करून दूध ग्रहण करायला नीरक्षीर विवेकी राजहंसाची आवश्यकता असते. संत हे राजहंसासारखे सारासार विवेकाने दृश्यसृष्टीचा त्याग करून आत्मवस्तू ग्रहण करतात. पण जेथे दूधही नाही आणि पाणीही नाही तेथे राजहंसाचे कामच नाही. जेथे केवळ विषयरूपी विष्ठेचे अस्तित्व आहे तेथे निवड करण्यास डोमकावळेच योग्य असतात.
ज्याला जशी इच्छा झाली तशी कल्पना त्याने केली आणि त्याप्रमाणे बोलण्यास सुरुवात केली. त्याचप्रमाणे पिंडाप्रमाणे ब्रह्मांडाची कल्पना केली, पण ते प्रचितीला कशा प्रकारे आणावे हे कोणी सांगत नाही. म्हणून हे सर्व बोलणे अनुमानाचे आहे, सर्व काल्पनिक आहे, शब्दारण्य आहे. भल्या माणसाने आडरानात शिरू नये. चोर असतात तेच आडरानात शिरतात. निरनिराळ्या लोकांनी कल्पना करून मंत्र निर्माण केले व त्याप्रमाणेच देवही कल्पनेने निर्मिले. ते देव स्वतंत्र नसतात तर मंत्रांच्या अधीन असतात. या गोष्टी अधिक स्पष्ट करून सांगण्याची आवश्यकता नाही. यातील अभिप्राय विचाराच्या योगे शहाण्यांनी जाणून घ्यावा. आंधळ्याच्या चालण्याच्या पद्धतीवरूनच हा आंधळा आहे हे शहाणी माणसे ओळखतात. ज्याला जसे भासले तसे त्याने वर्णन केले, पण अनुभव घेऊन त्यातील खऱ्या खोट्याची निवड केली पाहिजे. ब्रह्मदेवाने सर्व सृष्टी निर्माण केली, पण त्या ब्रह्मदेवाला कुणी निर्माण केले? विष्णू विश्वाचे पालन करतो, पण त्या विष्णूचे पालन कोण करतो? रुद्र सर्व विश्वाचा संहार करता आहे, पण त्या रुद्राचा संहार कोण करतो? काळाचा नियंता कोण हे सर्व कळले पाहिजे. जोपर्यंत याचा विचार कळत नाही तोपर्यंत सर्व अंधकार असतो. म्हणूनच सारासार विचार करणे आवश्यक आहे. ब्रह्मांड हे अगदी सहजच निर्माण झाले, परंतु याला पिंडासारखे कल्पिले गेले. पण जरी कल्पना केली तरी तसा अनुभव कधी आलाच नाही. ब्रह्मांडाची प्रचिती घ्यावी म्हणून विचार करू लागले की अनेक संशय निर्माण होतात. म्हणून श्रोत्यांनी हे सर्व काल्पनिक आहे हे नीटपणे जाणून घ्यावे. पिंडासारखी ब्रह्मांडाची रचना आहे असे म्हणणारे अनुमानच करत असतात. ब्रह्मांडात अनेक पदार्थ आहेत, ते पिंडात कोठे आढळून येतात? ब्रह्मांडात साडेतीन कोटी भूते आहेत, साडेतीन कोटी तीर्थे आहेत, साडेतीन कोटी मंत्र आहेत, पण पिंडात हे असणे शक्य नाही. ब्रह्मांडात तेहतीस कोटी देव आहेत, अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीश्वर आहेत, नऊ कोटी कात्यायनी आहेत, हे सर्व पिंडात कोठे आहे? ब्रह्मांडात छप्पन्न कोटी चामुंडा आहेत, कित्येक प्रकारचे जीव कोट्यानुकोटी आहेत, एकूण चौऱ्याऐंशी लक्ष योनींची दाटी झालेली आहे, हे पिंडात कोठे आहे? अशा ब्रह्मांडात विविध आकाराचे अनेक पदार्थ निर्माण झालेले आहेत, तितके पिंडात दाखविता येणार नाहीत. असंख्य औषधी, नाना प्रकारची रसाळ फळे, नाना बीजे, सर्व प्रकारची धान्ये पिंडात दाखवून देता येतील का? असे कितीही सांगितले तरी पुरे पडणार नाही. उगीचच बोलण्यात काही अर्थ नाही. जे वर्णन केले आहे त्याचा अनुभव आला नाही तर ते लाजीरवाणे ठरेल. तरी हे वर्णन करण्यात अर्थ नाही. फुकट बोलण्यात काय खर्च होते म्हणून अनुमानाने बोलण्याने काहीच कार्य साधले जात नाही. ब्रह्मांडात पाचच महाभूते आहेत, तशीच ती पिंडातही पाचच क्रियाशील आहेत. याचा प्रत्यक्ष रोकडा अनुभव कोणीही घ्यावा. ब्रह्मांड हे पांचभौतिक आणि पिंडही पांचभौतिकच आहे. हाच पिंडी ते ब्रह्मांडी याचा खरा अर्थ आहे. इतर सर्व गोष्टी काल्पनिक आहेत. अनुमानाचे जे काही बोलणे असेल ते वांतीप्रमाणे त्यागावे. जे प्रत्ययाचे अनुभवाचे बोलणे असते तेच निश्चयात्मक असते. जे पिंडी ते ब्रह्मांडी याची रोकडी प्रचिती आता आली ना? दोन्हीकडे पंचमहाभूतांचीच गर्दी वर्तणूक आहे. म्हणून पिंड व ब्रह्मांड या दोन्हीतील देहांची स्थाने, प्रमाण इत्यादी सर्व अनुमान म्हणजेच काल्पनिक आहे हे जाणून घ्यावे. आता मुख्य खरे समाधान कसे असते ते पाहूया. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे अनुमान निरसननाम समास पाचवा समाप्त.